मार्गदर्शन करतो.
पित्र करतात का तुम्ही?
हॅलो बाबाजी, आम्ही परंपरेचे उपदेशी आहोत सर्वच, जवळजवळ 100 घर आहेत. तर हे जे आमची मंडळी आहे ते काय म्हणते, आमच्या बापानं घातले, आमच्या आज्यानं घातले, ते आम्हाला घालावंच लागतात. अशा प्रकारे पित्र आमच्या गावामध्ये बऱ्याच उपदेशी मंडळ घालतात.
तुमच्या बापजाद्यांनी कशी शेती केली होती तशी शेती करतात का तुम्ही?
तर त्याच्याविषयी थोडी माहिती सांगा.
तुमच्या आयांनी, तुमच्या सासवायांनी कसे लुगडे घातले, कपडे घातले तसे घालतात का तुम्ही? बदल केला की नाही? तुमच्या राहणीमानात बदल, खाण्यात बदल, बोलण्यात बदल, शेतीत बदल, वागण्यात बदल, सारा बदल झाला. तेव्हा पावडरी होत्या का? मेकअप होता का? पार्लर होते का? आता लग्न जर आलं तर म्हातारी बाई सुद्धा पार्लरला जाते, केस काळे करून येतील, लाल करून येतील. तेव्हा तर काहीच नव्हतं. मग हा बदल केला की नाही? तसं परंपरा आहे, परंपरा आहे म्हणून याचा विचार आपण करायला पाहिजे की नाही? मी सुरुवातच कशी केली, आपल्या धर्माचा सिद्धांत काय आहे हिंदू धर्माचा? जो जन्माला येतो तो मरतो, जो मरतो तो जन्माला येतो, बरोबर की नाही? आता तुम्ही पितृ करतात कोणाच्या? मेलेल्या माणसाच्या संदर्भात. तो तुमच्यासाठी उपाशी का तिथं? तो तर जन्माला आलेला आहे कोणत्या तरी कर्मफळामध्ये, तो त्याचं जीवन जगतोय. तुम्ही कोणासाठी करताय? बरं, पितृदोष किंवा पितृ घालणं हा हेतुक्रिया आहे. हेतुक्रिया ही देवतेची असते. तुम्ही तर परमेश्वराचे भक्त, मी हेतुक्रिया देवतेची करायची गरज काय? ती परमेश्वरापर्यंत पोहोचवणारच नाहीये, करायची गरज काय? हा कर्मकांडातला कर्मराटीचा धर्म आहे. गीतेत परमेश्वराने स्पष्ट सांगितलंय, देवत्यांची भक्ती केली तर देवतांना प्राप्त होशील, भूतांची केली तर भूतांना, पित्रांची केली तर पित्रांना, पितृदेवता आहे तिला प्राप्त होशील. पुण्य संपला तुला जन्ममृत्यूच्या फेऱ्यात ते ढकलून देतील. त्याच्यामुळे ते करू नको अर्जुना, तू अनन्य भावे मला शरण ये. हे करायची गरज नाहीये, कारण तुला मी ओळख करून दिलेली, माझी जाणीव करून दिलेली आहे. तुला परमेश्वराची भक्ती करून तुझ्या जीवनाचं जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून तुला निघायचं आहे. म्हणून हा कर्मकांड, अनन्य भक्ती, एकनिष्ठ भक्ती हे आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळं हे पितृपाठ वगैरे घालणं हा आपला धर्म नाही. तुम्हाला वाटतंय ना तुमच्या वाडवडिलांविषयी खूप तुम्हाला आवड आहे ना, त्यांनी दिलेले शिक्षण, त्यांनी दिलेले संस्कार तुमच्या जीवनात उतरावा. त्यांनी कष्टाने मिळवलेली जमीन सांभाळा. आजकालची नवीन पिढी काय फक्त जमीन विकायच्याच मागं लागेल. जमीन विकायची, स्कॉर्पिओ गाडी घ्यायची आणि आमदारा पाठीमागे फिरायचं. वाटोळं करून घेणारे शेतकरीचे पोरं मी पाहिले, दररोज पाहतोय. ते सांभाळा ना तुम्ही, वाढवा त्याच्यामध्ये. परंपरा कोणत्या जोपासायच्या आणि परंपरा कोणत्या तोडायच्या हे ज्ञानावर आधारित असलं पाहिजे, प्रमाणावर आधारित असलं पाहिजे. ते करत नाही. जेव्हा होती तेव्हा तिला खाऊ घालत नव्हती, हाडाड करायची ना. आता गेल्यानंतर तिच्या निमित्ताने पित्र घालते, काय उपयोग आहे?
एक कुटुंब असतं, सर्वसाधारण कुटुंब, त्यांची आई वारलेली असते, नातू असतो, नातवाचं सासू आपल्या आजीचं आजोबाचं तर जमतं बऱ्यापैकी.
प्रवचन चालू आहे बाबाचं. ऐकायला ऐकलं.
आणि मग ते एकदा ती आई त्याला पुऱ्या श्रीखंड वेगवेगळे पदार्थ बनवते आणि त्याच्यासमोर ताट आल्यानंतर तो नातू निरागस, आई म्हणे आज काही सण आहे का, हे का केलंय? नाही म्हणे सण नाही आहे, तुझी आजी ह्याच दिवशी वारली म्हणे. म्हणले मग आजी वारली आणि हे बनवण्याचा संबंध काय नाही, तुझ्या आजीला हे आवडत होतं. तो ते आवडत होतं पण तू कधी खायला दिलं नाही तिला, ती मागायची तर तू वाकडं तिकडं बोलायची, आणि आता ती गेल्यानंतर मला खाऊ घालती, मी खाल्ल्यानंतर तिला भेटणार आहे का? माणूस आहे तोपर्यंत आदर करा ना, माणूस आहे तोपर्यंत सेवा करा ना, मनुष्य आहे तोपर्यंत पाहायचं नाही. आणि नंतर कर्मकांडात का बरं ते बी भीती आहे, ती काही प्रेम आहे म्हणून नाही आहे, ही गेल्यानंतर लागती का काय आपल्याला, पितृदोष येतो का काय आपल्याला, काही त्रास देते का काय आपल्याला, हाय बी स्वार्थ आहे, तर काही प्रेम आहे का तुमचं? काय प्रेम नसतं, हे सारं अज्ञान आहे. पितृदोष पितृदोष, बाप कधी असं म्हणतो का माझ्या मुलाचं वाटोळं झालं पाहिजे, माझ्या मुलाला त्रास झाला पाहिजे? आई अशी म्हणते का कधी? कधीच नाही. त्यांचं हितच ते पाहतात आणि गेल्यानंतर तो दोष कसा लागेल आपल्याला, तो कशाला दोष लावेल? हे सारं विशिष्ट वर्गाने एक व्यवसाय म्हणून पैसे उत्पन्नाच्या अनुषंगाने तुमच्या डोक्यात घातलेले भूत आहे. ते परमेश्वराने ते भूत तर काढायचे. ज्ञान कशासाठी, सत्संग कशासाठी, अभ्यास कशासाठी? त्यासाठीच आहे का आपल्या डोक्यामध्ये जे भूत आहे अंधश्रद्धेचे, अज्ञानाचे, कर्मकांडाचे, विधीचे, ते काढून परमेश्वर काय म्हणतात, एकनिष्ठ भक्ती. सर्व धर्माचा त्याग कर, सर्व धर्मान परित्यज्य माम एक शरण, मला फक्त एकट्याला शरण आहे. धर्म कोणते? हेच कर्मकांडाचे, विधीचे, अंधश्रद्धेचे, आपल्या डोक्यात अन्यथा ज्ञानाचे हे काढायचे आणि एकनिष्ठ परमेश्वराची भक्ती करायची. तुम्ही अलीकडची भक्ती करा. तुम्हाला म्हणलं जेव्हा हे सारं तुमच्या डोक्यातून निघल तेव्हा एक गाठी सुद्धा परमेश्वरापर्यंत पोहोचेल. आणि हे डोक्यातून जर तुमचं नाही निघालं, तुम्ही 50 गाठ्या केल्या तरी एकही देवापर्यंत पोहोचणार नाही. लक्षात घ्या, काही उपयोगाच्या नाही ती गाठी. तुमचं तोंड चांगलं जर असलं, हाताची घडी तोंडावर बोट, दिवसा आठवड्यातून एक दिवस जर तुम्ही मौन धरण्याचा उपवास जर धरला ना, तुम्हाला कोणते उपवास करायचे नाही, 1000 उपवास करण्याचं बळ ना 1000 उपवास करण्याचं पुण्य तुम्हाला भेटेल. आणि त्याच्यासाठी तुम्ही हातवरती करते नाही, ते नको बाबा. जर तुम्हाला जर सांगितलं ना काय करा, तुम्ही दररोज सकाळी उठायचं, विडा घ्यायचा आणि मंदिरात यायचं आणि मला सेल्फी काढायची, हे बाबा बाबा विडा व्हायला, आणि मला पाठवायची, तुम्ही साऱ्या करा. ही सोपं वाटतं ना तुम्हाला, पण बोलायचं नाही, किती अवघड आहे.
दुसऱ्याविषयी चांगला विचार करणे किती अवघड, दुसऱ्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची किती अवघड. पण तोच धर्म आहे, जो अवघड असतो तो धर्म आहे. अशा पद्धतीने अवघड आहे, बाकीच्या पद्धतीने अवघड नाही. कारण हे ऊर्ध्वगतीचं आहे, याला लागती शक्ती, याला लागती ताकद. मी चुकलो, ही चुकी मान्य करणे याला शक्ती लागते, ताकद लागते. पण मी चुकलो नाही याचं स्पष्टीकरण करायसाठी काही डोकं लागत नाही, फक्त खोटं बोलायचं, भामटेपणा करायचं. देवाला कपट मान्य नाही, भामटेपणा मान्य नाही, खोटेपणा मान्य नाही. देव म्हणतात गमतीनं सुद्धा खोटं बोलू नका. आणि आपला असा एकही दिवस जात नाही का खोटं बोलत नाही. काहीतरी कोणत्या तरी कारणास्तव आपण बोलतोच बोलतो. एखादीचं सांगायचं असेल तर आपलं त्याच्यात टाकीतो आणि मग जास्त करून सांगतो. देवा आता होटांतर निघाले देशांतर जाय, आपल्या होटातून काय निघतं ते बी वाचिक कर्म आहे, मानसिक कर्म, वाचिक कर्म, प्रारब्ध, हे कर्माचं सुद्धा आपल्याला भोग भोगावा लागतो. तुम्ही म्हणता काय बाबा आम्ही बोललो कोणाला कळणार आहे? तर देवाचा CCTV camera आहे ना, देवाला सारं कळतं, देव सर्वज्ञ आहे. तुम्ही म्हणता सर्वज्ञ श्री म्हणतो का नाही? सर्वज्ञ म्हणायचं आणि देवाला काहीच कळत नाही सांगायचं, दाखवायचं. आपल्या वागण्यातून तर आपण तसंच दाखवतो, असं नाही आहे. त्याच्यामुळे पितृ पक्ष, पितृपाठ हे काही पाळायची गरज नाही. त्यावेळेस तुम्हाला खूपच वाटतंय, स्मरण करा, चिंतन करा, सत्संग ऐका, तुमच्या जीवनामध्ये बदल घडवा. आपले जे पूर्वज लोक आहेत त्यांनी विचाराची इस्टेट तुम्हाला दिलेली आहे, आचाराची इस्टेट दिलेली, संस्काराची इस्टेट दिलेली, ती सांभाळा, ती जपा. ते त्यांच्यासाठी करणं आहे. ते करायचं नाही आणि भलतंच करायचं, त्याला काही अर्थ नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळं कोणी करत असेल तर आजपासून बंद करा. कोण करतंय हात वर करा बरं. आता इतक्यात बोललं, माझी चुकी मान्य करायला सुद्धा ताकद लागते, त्याची सुद्धा तुमच्यात हिंमत नाही राहिली. कमी करते बाबा, जे आहे ते आहे. तेव्हा त्या ताईने हात वर केला, त्या ताईने हात वर केला, यांच्यासाठी टाळ्या वाजवा बरं. आणि तुम्ही साऱ्या करती नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? आता तुम्ही दोघी सांगा कोण कोण करतंय.
दुसऱ्यांचं काय माहित नाही आम्हाला, पण आम्ही करतो ते आम्हाला.
तुम्ही करताय तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला कोण कोण करतं हे माहिती आहे, पण नको भांडण वाद नको, नंतर धरायच्या. तू करती तर करती, माझं कशाला नाव सांगितलं. तुम्ही ज्या अर्थी करता त्या अर्थी तुम्ही सारे करता, करतात की नाही? बरं, असा कोण आहे का जो करत नाही पितृपाठ? हात वर करा बरं. यांच्यासाठी हात टाळ्या वाजवा आणि यांच्यावर लक्ष द्या. या वर्षी करणार आहे का नाही मला लगेच फोन करा, मी परत येईल सत्संग घ्यायला. चांगलं ते लगेच स्वीकारायचं असतं. परमेश्वराच्या भक्ती तुम्हाला भेटली ती एवढी सोपी नाही.
या आयऱ्या गायऱ्याचं काम नाही आहे, हे कोणाला भेटत नसतं. तुमचे कितीतरी नातेवाईक असतील, ओळखीचे असतील, आजूबाजूचे लोक असतील, त्यांना तुम्ही किती सांगत असेल, घेतात का उपदेश? नाही घेत. ते देवाचं आहे. जसं MECBवर लाईट असेल तर बटन दाबायला अर्थ आहे ना, लाईटच नाही वरून, देवाची कृपाच नाही तर बोध होणार कसा? तुम्हाला देवाची कृपा आहे म्हणून बोध झालाय, म्हणून परमेश्वर कळा, म्हणून परमेश्वर भक्ती करताय. पण छोट्याशा चुकीवरून जर परमेश्वर भक्ती जात असेल तर ती चुकीची आहे. त्या तुम्ही दोघी ताई तुमच्या लक्षात आला, या वर्षी नाही ना करणार तुम्ही?
बाबा, माझं पण म्हणणं आहे की पित्र करू नये, पण आमच्या सासूबाई सांगतात पित्र करावं लागतं.
सासूबाई आहे का इथं?
नाही, त्या सासूबाई सांगत नाही. आमच्या
हे भारी आहे. सासूबाई सांगतात म्हणून करते, सासरे करतात करायला लावतात म्हणून करते, पण त्यांना सांगायचं काम तुम्ही करा ना. अशा किती गोष्टी आहे का सासूबाई सांगत आहे पण तुम्ही करती नाही? अशा किती गोष्टी?
सासूबाई सांगत नाहीत बाबा, आमच्या सासरे बुवाजीच नाही सांगतात की पित्र करावंच लागतात.
हा,
त्यांचं बी असं काही म्हणणं नाही की करा न करा, यांचं काही नाही असं.
समजून सांगा, जे योग्य आहे ते स्वीकारा, त्यातून आपला धर्म सांभाळला जाणार आहे, त्यातून आपला धर्म प्राप्त होणार आहे. कारण हा जन्म जो तुम्हाला भेटलाय तो एवढा सहजासहजी सोपा नाही भेटलेला आहे. नरदेह एवढा सोपा समजू नका तो. अनंत जन्मात नरक भोगल्यानंतर नरदेह भेटलाय. आपसात बोलू नका, आपसात बोलू नका, लगेच सुरू झाल्या. मी बोलतोय तरी लगेच आपसात सुरू झाल्या. आपसात नाही बोलायचं, माझ्याशी बोलायचं.
बाबा, थोडंसं लक्ष्मीबद्दल पण माहिती सांगा.
काय काय?
लक्ष्मीबद्दल माहिती सांगा. महालक्ष्मीबद्दल माहिती सांगा.